विशाल जाधवला रामरावशे रुपयाचे बक्षीस.
चालू करा कुस्ती ती. बबलू नरळे
शंभर रुपये बक्षीस. रूपचंद यादव काळे पैलवान शंभर रुपये बक्षीस.
याच्यापेक्षाही छान कुस्ती आहे त्या, कुणी सुद्धा जागा सोडू नका.
रामभाऊ जगदाळे यांच्याकडून काळे पैलवानाला शंभर रुपयाचे बक्षीस. दिलीप कदम यांच्याकडून काळे पैलवानाला शंभर रुपयाचे बक्षीस.
पैलवान सातप्पा हिरुगडे विरुद्ध पैलवान बबलू नरळे अशी जबरदस्त गटातील कुस्ती आहे.
हा दत्तात्रय गाडे यांच्याकडून विशाल संजय शिंदे सरपंच यांच्याकडून काळे पैलवानाला शंभर रुपयाचे बक्षीस.
वारुगड, तालुका माण, जिल्हा सातारा, किल्ले वारुगड या ठिकाणी कुस्ती आहे. प्रेक्षणीय गटातील कुस्ती असणार आहे.
जनार्दन गाडे यांच्याकडून आपलं बक्षीस घेऊन जायचंय.
तांबे महादेवचा आत चला लगेच.
दोन मिनिटं. जनार्दन जाधव गाडे, जनार्दन गाडे यांच्याकडून शंभर रुपयाचे बक्षीस विशालसाठी, ओमराज साठी.
जबरदस्त खट्ट काटा कुस्ती.
ओमराज ओमराज काळे बक्षीस घेऊन जा. दादासाहेब काळेचा चिर. युवराज पवार यांच्याकडून काळे पैलवानाला शंभर रुपयाचं बक्षीस.
वैभव जाधव गारा कुले लवकर या. पोरग तुमचं उशीर झालंय तर थांबलंय कपडे काढून.
खट्ट आणि खशील कुस्त्या, शिस्तबद्ध मैदान. हे मैदान ज्ञानेश्वर अस्वले या युट्यूब चॅनल वरती कदम यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस.
देशामध्ये दाखवलं जाते.
या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून हे कुस्ती मैदान माझ्या माता भगिनी, वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध अशी सर्व मंडळी आपल्या घरी बसून कुस्ती बघतात.
आकाश भोसले बिजवडी आणि अक्षय देवकर सदाशिवनगर. चला कपडे काढा पडदीन आपली कुस्ती लागणार आहे. प्रकाश काळे चेतन बुधनवर लगेच आज चला. संदेश शिपकुले लक्ष्मण जाधव.
हो करतो, चौथा करतो हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओम निमगिरे, ओम का रे? हा, ओम निमगिरे फलटणचा पैलवान एक प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी झाला. विलास शिंदे निरगुडी यांच्याकडून ओम निमगिरे आणि सोन्या कुंभार दोघांनाही पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद साहेब.
सुनील जाधव यांच्याकडून ओम निमगिरेसाठी शंभर रुपये. ओम बक्षीस घेऊन जा. ओमचं बक्षीस तुमच्या हातात ठेवा. हा पैलवान हातवरती करा एक मिनिट. हा एक मिनिट. कोणती कुस्ती आहे? सौरभ तांबे का? हा कुस्ती लागते. आकाश भोसले बिजवडी याच भागातला सुपुत्र आहे आणि अक्षय देवकर सदाशिव नगरचा पैलवान आहे. दोन्ही पायाला निकॅप लागलेला अक्षय भोसले बिजवडीचा पैलवान आहे. भरपूर उंची लाभलेला आणि त्याच्या समोरचा प्रतिस्पर्धी हा अक्षय देवकर सदाशिव नगरचा आहे. अशी कुस्ती चालू झाली आखाड्यावरती. पोलादी मनगटा मनगटाला भिल्ली. तो क्षण टिपण्यासाठी ज्ञानेश्वर अस्वरे सर मैदानावरती उभा आहेत. सौरभ तांबे आणि महादेव झेंजे आपण आखाड्यावरती चला. होय हो करतो.
ती कुस्ती लय भारी जोडली.
चालतंय. सौरभ सौरभ आलाय का? चल. आणि महादेव झेंजे,
पोतेकर वस्ताद, पोतेकर वस्ताद.
महादेव आलेला. पोतेकर वसात पंचमन आखाड्यावरती या. खट आणि खशील कुस्त्या. तिकडं कुस्ती चालू आहे. आकाश भोसले बिजवडीचा भरपूर उंची लागलेला आणि अक्षय देवकर काळ्या लांगेचा अशी कुस्ती चालू आहे.
लागल लागल.
कुस्ती गतिमान पाहिजे. गती तिथं प्रगती. अमोल दादा, ही सुजित आणि मोजावेची कुस्ती. हो ऋषिकेश हिरगुडे, हा हात वरती करा. ऋषिकेश हिरगुडे
सौरभ तांबे.
आणि हो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान साताप्पा हिरुगडे विजयी झालेले आहेत. जबरदस्त.
पैलवान.